हे एक्झिट पोल आहे प्रत्यक्ष निकाल हा महाविकास आघाडीला देशाच्या सत्तेमध्ये बसवणारा असे येईल महा देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार हे बदललेलं सर तुम्हाला दिसेल मुळातच दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे तुम्ही दहा लोकांना विचारलं तर दहा मधील आठ व्यक्ती हे मोदीच्या सरकारच्या विरुद्ध बोलताना आपल्याला दिसलं तरी पण हा एक्झिट पोल अशा पद्धतीने दाखवत असेल चारशो पार का तो नारा आता हवीत विरला आपल्याला माहित असेल पश्चिम बंगालमध्ये सुद्धा एक सत्तर ते पार दाखवलं सांगितलं आले किती तर सत्तर त्यामुळं यावर काही बोलून जायची गरज नाही आणि ज्या पद्धतीनं गेली दहा वर्ष जनतेनी या सरकारचा त्रास सहन केला ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम मिळालं तर हा बेरोजगारीवर निवडणूक झाली शेवट ही विकासाची निवडणूक आपण हारतो आहोत म्हणून भारतीय जनता पक्षाने जात आणि धर्मावर नेली हे संपूर्ण देशाने पाहिलं आहे त्यामुळे ह्यांचा पराजय हा निश्चित आहे सर्व अंदाज तुम्हाला चुकलेले दिसतील एक्झिट पोलचे आणि चार तारखेच्या संध्याकाळी देशाची सत्ता ही बदललेली दिसेल परिवर्तन झालेलं दिसेलिकास आघाडी घेताना दिसते जागा जागा नाही ते काही कमी दाखवतात काही जास्त दाखवतात परंतु पूर्णतः विश्वास आहे आम्ही तीस जागेच्या पेक्षा अधिक जागा महाराष्ट्रात जिंकू पस्तीस च्या आसपास आमची संख्या महाराष्ट्रामध्ये असेल आणि इतर राज्यामध्ये ज्या काही पद्धतीनं दाखवलं गेलं आहे उदाहरणार्थ कर्नाटकामध्ये कर्नाटकामध्ये किमान वीसच्या वर जागा मिळतील हा सर्वांचा अंदाज होता तेथे स्थानिक काही सर्वे त्यांनी केलेला तोसुद्धा अंदाज होता सुद्धा अत्यंत कमी जागा दाखवली याचा अर्थ हा स्पष्ट आहे की आपल्याला हे सत्तेमध्ये नरेंद्र मोदी येत आहेत हे दोन दिवस आज आणि उद्या पर्यंत आनंद घेतील जेवढा आनंद घ्यायचा आहे जाता जाता जेवढा आनंद दोन तीन दिवसामध्ये घेता येईल तेवढा त्यांना घेऊ द्या मात्र चार ला संध्याकाळी सर्व स्पष्ट होईल हे एक्झिट पोल नेहमीच नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर अनेक एक्झिट पोल काम करतात काही केले असतील प्रामाणिकपणे मी सर्वांच्यावर हा दोष देत नाही परंतु एक्झिट पोलचे सगळेच अंदाज खरे असतात असे नाही अनेक वेळा ते अंदाज चुकलेले आहेत इतका अंग्रेज इतका राग आणि संताप जनतेचा होता तरी पण जर एक्झिट पोलमध्ये तीनशे साडेतीनशे दाखवत असतील तर हे मला वाटतं की कुठे ना कुठेतरी या निवडणुकीचे संदर्भात जनता ठरवेल चार तारखेला ते मतमोजणी स्पष्ट होते हे महाराष्ट्रात तर मी सांगितलं ना ज्यावेळेस केंद्रीय मंत्री हरतात त्यावेळेस हा आमचा आकडा पस्तीसच्या पुढेच जायला पाहिजे परंतु तो बॅलन्स करायचा प्रयत्न केला गेला आणि दाखवायचा प्रयत्न केला कारण काही लोकांना राग येतो वस्तुस्थिती सांगितली तर ता त्यामुळे त्यांना त्यांच्या समाधानासाठी काही आकडे फुगवून दाखवावे लागतात नाहीतर तो राग सर्वे कंपनीवर काढला जातो त्यामुळं दाखवताना तरी किमान त्यांना आनंद होईल तेवढा प्रका प्रयत्न मला वाटतं या एक्झिट पोलमधून दिसतोय शिवसेना आणि ठाकरे ठाकरे आणि शिवसेना शेती एकाची पेरणाराने म्हणावं माझी माल माझीच मालकी आहे तर ती आमच्याकडे अशी म्हण आहे की शेती आम्ही जर शेतकऱ्यांनी अ कसायला दुसऱ्याला दिली तर तोच मालक झाला असं होत नाही मूळ लोकांना जमिनीचा मालक कोण आहे हे कळतं आणि म्हणून ते ठाकरे आणि शिवसेना शिवसेना आणि ठाकरे समीकरण आहे महाराष्ट्रात त्याचा निकाल कोणी किती पक्ष फोडला चिन्ह पडवलं त्याचा परिणाम काही होणार नाही आणि ते यातून स्पष्ट होताना आता दिसत आहे फोडणाऱ्याला पक्ष फोडणाऱ्याला मोठी चपराक सनसणिक ही या मधून अंदाज दिसतोय यापेक्षाही अधिक मोठे आकडे तुम्हाला अंतिम मोजणी नंतर दिसतील ते सुरुवातीपासूनच अंदाज होता की कुठेही त्यांना अजिबात रिस्पॉन्स नव्हता शिंदेच्या मुख्यमंत्र्यांच्या एक जागा कल्याणची तिथे तेवढाच रिस्पॉन्स होता आणि बाकी ठिकाणी कुठेही तसा रिस्पॉन्स नव्हता यावरून स्पष्ट आहे की पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाहीत आणि तो महाराष्ट्राच्या लोकांना फार समज आहे की घर फोडणं पक्ष फोडणं कोणाच्या घराच्या खिडक्या काढून देणं दोन पक्ष फोडून दरवाजे फोडले आमची एक विंडो पळवली काँग्रेसची तर हे सहन होत नाही त्याचा राग आणि हे तिघांनी मिळून राज्यात जो धुमाकूळ घातलाय त्याचाही राग लोकांच्या डोक्यात आहे तो आता तुम्हाला दिसणार नाही आता तो निकाल मी आम्ही जिंकत आहोत तिथे याचा आम्हाला आनंद आहे आणि सुरुवातीपासूनच ती जागा महाराष्ट्रामध्ये एकच जागा जी आली होती मागच्या दोन हजार एकोणीस ला तर ती एकच चंद्रपूरची होती त्यामुळे ती जागा आणि तो जिल्हा काँग्रेसचा गड आहे आणि तो गड आम्ही राखतो आहोत याचा आम्हाला आनंद आहे सगळ्या गडचिरोली जागा तर एक लाख मताच्या अंतराने आणि स्वतःही त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे आणि मला पूर्णत सुरुवातीपासून जी काही रचना केली त्यातून आणि उमेदवारांचा जनसंपर्क आणि ट्रायबल आदिवासी समाजामध्ये सरकारच्या संदर्भात असलेली असलेला राग त्यामुळे

असं म्हणतात हम दुबे हे सनम हम तुम्ही ले डुबेंगे तर तुम्ही डुबलात तर मी काय मूर्ख नाही किंवा मुर्खा आमच्याकडे म्हण आहे मुर्खाच्या बाजारात चने विकणारा वडिट्टीवार आहे काय की मुर्खाच्या बाजारात चने घेतले विकत आहेत आणि घेणारा कोणीच नाही अशी त्यांची अवस्था झाली आहे तर त्यामुळे आणि माझी राज्यात मी फिरतो आहे पन्नास सभा मी घेतल्यात राज्यामध्ये लोकांचा प्रतिसाद आणि लोकांनी मला आशीर्वाद दिला त्यामुळे त्यांना वाटतं की मला बदनाम केल्याने त्यांचा फायदा होईल त्यामुळे असे वक्तव्य मधामधात ते करत असतात आणि त्यातून काही फार त्याला देण्याची गरज नाही मला वाटतं की किंमत देण्याची गरज नाही विधानसभा तर आम्ही एकतर्फी जिंकणारच आहोत त्यामध्ये कुठेही शंका नाही ते आम्ही जिंकलीच आहे आम्ही आम्हाला लोकांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात रिस्पॉन्स दिला प्रतिसाद दिला आशीर्वाद दिला लोक पाठीमागं उभं राहिले त्यातून ते स्पष्ट आहे की महाराष्ट्रातील हे त्रिकुटांचं लुटारूचं सरकार कोणत्याही हलतीत काढून फेकायचं हे जनतेने ठरवलं आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आघाडीला उत्तम यश मिळेल हा आम्हाला विश्वास आहे थँक्यू नहीं नहीं देखिए एग्जिट पोल में अंदाज बताया जा रहा है सत्ताधारियों का गुस्सा नहीं आना चाहिए इसीलिए जो कहते हैं ना कि थोड़ा सा उनको खुश करने के लिए ये एग्जिट पोल के कुछ आंकड़े कुछ चैनलों ने बताया है और कुछ सर्वे एजेंसी ने भी आ, ये किया है आपको चार तारीख को सच्चाई दिख पड़ेगी आठ दस में से आठ लोग मोदी सरकार के खिलाफ निकले बात करते हुए दिख रहे थे उनको उसमें गुस्सा दिखाई दे रहा था चिंता भी दिखाई दे रही थी तो इस स्थिति में हमें लगता है कि ये सब अंदाज गलत निकलेंगे बहुत बार एग्जिट पोल के अंदाज गलत निकले हैं ये सबको पता है और इसीलिए पूरा विश्वास है हमारे राष्ट्रीय अध्यक्ष खड़गे साहब ने जो कहा था हम दो के पार खचानों के आस पास जाएंगे और हमारी सत्ता देश में आएगी महाविकास आगे की ये पूरा विश्वास है। और चला।